सोलापूर शहर जिल्ह्यात वर्षभर देवी देवतांचे यात्रा जत्रा भरत असतात. या जत्रेत काठी अर्थात नंदीध्वजाचा विशेष मान असतो. या काठी नंदीध्वजाचा खेळणा बनवणे, नागफणा बनवणे, याचबरोबर बांबू आणून त्याला काठीचे स्वरूप देणे हे काम करणारे शेळगी येथील कारागीर लक्ष्मण बसन्ना यलशेट्टी सोलापूर शहरात क्वचितच माहिती असावे. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या चौथ्या व पाचव्या नंदीध्वजाचे खेळणा बनवण्याची सेवा गेली 27 वर्षे अविरतपणे करीत आहेत. शेळगीचे ग्रामदैवत मल्लिकार्जुन यात्रेतील पहिल्या नंदीध्वजाचा नागफणा व खेळणा, दुसऱ्या नंदीध्वजाचा खेळणा गेली 40 वर्षे तेच करत आहेत. तसेच सोलापुरातून तुळजापूरला अश्विनी पौर्णिमेला शिवलाड तेली समाजाच्या काठ्यांचा खेळणाही तेच बनवितात. तुळजापूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी प्रवीण गेडाम, रंभापुरी पीठाचे जगद्गुरू, काशीपीठाचे जगद्गुरू, होटगी मठाचे लिंगैक्य योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामींनीही त्यांचे कौतुक केले आहे. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर तसेच महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेची सेवा माझ्या हातून घडते हे माझे सौभाग्यच म्हणावे लागेल, अशी प्रतिक्रिया प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना लक्ष्मण यलशेट्टी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण बसण्णा येलशेट्टी, राहणार शेळगी. महाराष्ट्रातील सोलापूर ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर श्री महायात्रा 14 जानेवारीला संपन्न होत आहे. महाराष्ट्रात खूप मोठी यात्रा आहे. या यात्रेमध्ये कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्र, इतर राज्यातील लोक आवर्जून अक्षता कार्यक्रम, होम कार्यक्रमला येत असतात. या यात्रेतील प्रमुख वैशिष्ट्य 4 नंबर, 5 नंबर या काठीचा, नंदीध्वज काठीचा वरचा भाग जो गोल असतो तो खेळणा म्हणतात. या खेळण्याचं काम माझ्या हातनं एक सेवा घडत आहे आणि या सेवेबद्दल मला त्यांनी मानधन देत आहे आणि मला संधी बी देते त्यांनी. सिद्धेश्वर यात्रेतील कालिका देवस्थानचे ट्रस्टीचे लोक मला मानधन बी देतात आणि कामं करून घेतात आणि सेवा बी घडते. ह्याच्यात माझं मोठा सौभाग्य आहे आणि हे गेली 27 वर्ष झालं मी ह्या काठीचा खेळणा करतो.